कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. ईडा पिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो असं म्हणत रत्नागिरी तालुक्यातील मिरजोळे पाडावेवाडी येथे देवदिवाळी उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली आहे.
आणि तो नारळ घे आता. तिथे एक वाटी तांदूळ होते ना मग.
नाही, संपू दे. कोणाला पाहिजे, कोणाला पाहिजे?
अरे वर कोण ठेवली दे तर तुला.
मधले ठेवते पाच पाच.
पाच पानं आणि एक मोठी ही सुपारी, असं मध्ये पाच आणि ह्या इकडे एक.
त्याच्यावर.
ग्रामीण भागात आजही सर्व सण उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरे केले जातात आणि त्याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी तालुक्यातील मिरजोळे पाडावेवाडी येथे कशा पद्धतीनं देवदिवाळी साजरी केली जाते याबाबत ग्रामस्थ प्रकाश पाडावे यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला माहिती दिली आहे.
नमस्कार, मी प्रकाश गोपाल पाडावे, मिरजोळे पाडावेवाडी येथील ग्रामस्थ. आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर 12 दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर 20 दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला. बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती, ते त्याचं राज्य होतं, सुखी समाधानी आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही पाच पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडा पिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच तसंच बलिराजाचं राज्य यावं असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काय, हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बलिराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमच्या सर्वांची विनंती आहे आणि ते बलिराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा पाच पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.